Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण कोणत्याही शुक्रवारी या सेवेला आहे ती सुरुवात आहे ती करू शकता. आता जो पहिला शुक्रवार येणार आहे या शुक्रवारपासूनही तुम्ही या सेवेला आहे ती सुरुवात आहे ती करू शकता. ती म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत. या सेवेला आहे ती आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. आपल्याला जर आर्थिक अडचणी असतील, कोणाचे पैसे अडकले असतील, कर्ज खूप आपल्यावरती झालेलं असेल, ते काही केलं जरी आपलं कर्ज आहे ते कर्ज आहे ते फिटत नसेल, कोणाकडे आपले पैसे अडकले असतील ते पैसे आपले देत नसतील, घरामध्ये पैसा येतोय पण तो पैसा टिकत नाही, तो अनाठाई जातो आहे, त्याला अनाठाई वाट आहेत त्या फुटत आहेत, असे बरेचसेच प्रश्न आहेत ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये सतत आहेत ते येत असतात. तर हे जे संपूर्ण का होतं का तर माता लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी आहे ती स्थिर होत नाही आणि जर आपण तिची जर मनोभावे जर अशी वरचीवर जर सेवा जर केली तर माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न होते आणि तिचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्या घरामध्ये राहतो आणि आपल्याला अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्या येणाऱ्या जीवनामध्ये आहेत त्या सर्व काही कमी होण्यासाठी मदत होते आणि ते आपल्या घरामध्ये स्थिर आहे ती राहते. म्हणून अशा प्रकारची व्रतवैकल्य आहे ती आपल्याला वरचीवर आपल्याला करायची असतात. तर श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपल्याला हे वैभव लक्ष्मीची व्रताला सुरुवात आहे ती करायची आहे. यावर्षी पंचवीस तारखेला पहिला शुक्रवार आहे तो येत आहे, त्यामुळे तुम्ही या पंचवीस जुलैपासून या वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात आहे ती नक्कीच करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या श्रावण महिन्यातील शुक्रवारी दुसरी कोणती एक सेवा करायची असते ती म्हणजे जीवतीची पूजा आहे ती करायची असते. जीवती देवीचा आशीर्वाद आहे तो आपल्या मुलांना मिळून आपल्या मुलांचं आयुष्य आहे ते उदंड व्हावं म्हणून आहे ही आपल्याला सेवा असते ती आपल्याला करायची असते. ही सेवा आहे ती प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी आहे ती करायची आहे. तर ती सेवा आहे ती आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याचा व्हिडिओ आहे तो यापुढील व्हिडिओ आहे तो मी ही कृतीसहित अशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे तो घेऊन येणार आहे. त्यासाठी तो तुम्ही व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती येते मिळेल की आपल्याला कशा पद्धतीने पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आता आपण पाहूया की वैभव लक्ष्मी व्रत हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती येते आता आपण पाहूया. हे व्रत अकरा शुक्रवारी करायचे असते. जर एखाद्या शुक्रवारी अमावस्या आली तर आपण नक्की काय करायचं, तो शुक्रवार आहे तो आपण या अकरा शुक्रवारमध्ये पकडायचा का, तर हो, तो तो शुक्रवार आहे तो आपण या अकरा शुक्रवारमध्ये आहे तो धरायचा आहे. पण जर एखाद्या जर शुक्रवारी जर एकादश जर आली तर आपण काय करायचं, तो शुक्रवार आहे तो सोडून द्यायचा आहे. कारण एकादशी दिवशी कोणते व्रत आहे ते केलं जात नाही, कारण ते व्रत जर केलं तर ते लागू होत नाही. म्हणून जर कोणत्याही शुक्रवारी एकादश आली तर तो शुक्रवार आहे तो आपल्याला सोडून आहे तो द्यायचा आहे आणि यानंतर पुढच्या शुक्रवारपासून या सेवेला सुरुवात आहे ती आपल्याला तशीच पुढे, म्हणजे अगोदर जर तुमचे चार झाले आणि पाचव्याला जर एकादश आली तर तो पाचवा तो सोडून द्यायचा, नंतर जो सहावा येणार आहे तो आपला पाचवा म्हणून आहे तो पकडायचा आहे. अशा पद्धतीने आपण करायचा आहे. तुम्हाला मासिक धर्म आला तर त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे, तो सोडायचा आहे आणि नंतर पुढचा येणार आहे तो आपल्याला धरायचा आहे आणि अशा पद्धतीने व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला जर दुसरं कोणतं व्रत आहे ते शुक्रवारचं अजून जर करायचं असेल तर तुम्ही ते नाही करू शकत, कारण कोणतं तरी एकच व्रत आहे ते केलं जातं एकत्रित, म्हणजे एकाच दिवशी दोन व्रत आहे ते केली जात नाहीत, एका दिवशी एकच व्रत आहे ते करायचं असतं. म्हणून आपण एकच व्रत आहे ते शुक्रवारचं करू शकतो.
तसेच ज्यांना हे वैभव लक्ष्मी व्रत करायचं नाही त्यांनी या श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी कोणती सेवा आपण श्रावण महिन्यातील शुक्रवारी करू शकतो? तर आपल्याला आपल्याकडे जर आपल्या घरामध्ये अशा प्रकारचं जर श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचं जर आपल्याकडे जर मूर्ती जर असेल किंवा फोटो जरी असेल किंवा तुमच्या कुलदेवीचा जरी फोटो असेल, मूर्ती असेल, तर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. आता कुंकुमार्चन करत असताना माता लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे तो म्हणजे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. नंतर हे आपल्याला म्हणायचं आहे आणि मूर्तीवरती आपल्याला अशा पद्धतीने कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे किंवा श्रीयंत्रावरती आपल्याला तशाच पद्धतीने करायचं आहे. हा जो मंत्र आहे तो आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. यानंतर कुलदेवीच्या मूर्तीवरतीही आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः अशा पद्धतीने म्हणायचं आहे आणि कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. एकशे आठ वेळा बोलून अशा प्रकारचं कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. आता तुम्हाला जर हे मंत्र म्हणून जर नसेल करायचं तर तुम्ही श्री सूक्त आहे ते एकदा म्हणू शकता, तीन वेळा म्हणू शकता किंवा सोळा वेळा म्हणायचं आहे. आणि सोळाव्या वेळा जर आपण म्हणणार असेल तर सगळ्यात शेवटी आहे ते आपल्याला फलश्रुती आहे ती म्हणायची आहे आणि कुंकुमा आणि कुंकुमार्चन ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन आहे ती करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला याच दिवशी माता लक्ष्मीचं जे अष्टक आहे तेही माता लक्ष्मीचं अष्टक आहे ते आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र आहे तेही आपल्याला एक वेळा किंवा तीन वेळा आपल्याला म्हणायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी आपल्या देवघरामध्ये आपल्याला तुपाचा दिवा आहे तो लावायचा आहे आणि तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि लवंग आहे ते आपल्याला त्या दोन टाकायचे आहेत, कारण ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आहे ते करायचं आहे. माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न नक्कीच होईल आपल्यावरती. त्याचबरोबर कोणत्या जरी शुक्रवारी तुमच्या घरामध्ये एखादी सुवासिनी जर आली तर तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तिला थोडंसं दूध साखर आहे ते आपल्याला तिला प्यायला आहे ते द्यायचं आहे. जर आपल्याकडे जर नाही कोणी आला आणि आपल्याला जर आपली इच्छा जर असेल की आपण बोलवावं एखाद्या सुवासिनीला आणि तिला अशा पद्धतीनं आपण थोडंसं काही खायला देऊन हळदी कुंकू देऊन आपण तिची ओटी भरावं आपल्याला असं वाटलंच तर आपण नक्कीच आपल्या शेजारचं किंवा कोणाला तरी बोलवायचं आहे आणि अशा पद्धतीची सेवा आहे ती करायची आहे. आणि तिला माता लक्ष्मीचं स्वरूप मानूनच आहे ती आपल्याला आपल्याला तिचा मानसन्मान आहे तो आपल्याला करायचा आहे. आता ओटी भरण्यासाठी आपल्याला फक्त नारळ आणि पीस आणि तांदूळ घेऊन यानेच ओटी आहे ती भरू शकतो. साडी वगैरे काही घेण्याची गरज नाही. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला ओटी आहे ती भरायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर वैभवलक्ष्मीचं व्रत जर करायचं जर नसेल तर ही सेवा आहे ती तुम्ही प्रत्येक श्रावणातील शुक्रवारी आहे ती करू शकता. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आहे तो तुमच्या कुटुंबावरती नक्कीच राहील. आता पाहूया आपण मांडणी आहे ती कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे त्यात आपण पाहूया. हे सर्वप्रथम आपल्याला दीप आहे ते प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दिव्याची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे.
अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक फूल आहे तेही अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दिव्याची संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला कोणतीही पूजा करत असताना गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा आहे ती करायची असते, कारण आपली ही जी सेवा आहे, जी पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची प्रथम स्थापना आहे ती करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला दोन विड्याची पानं आहेत ती घ्यायची आहेत, वरती थोडेसे अक्षर आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती आपल्याला ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि नंतर मूर्ती आहे ती आपल्याला स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. लाल फूल असेल तर आपल्याकडे तेही अर्पण करायचं आहे, नसेल तर आपण कोणतंही अर्पण केलं तरी चालेल. यानंतर आपल्याला कलश स्थापना आहे ती करायची आहे. आता कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला थोडेसे जे तांदूळ आहेत ते आपल्याला इथे मधोमध आहेत ते घ्यायचे आहेत आणि याचं आपल्याला मंडल आहे ते तयार करायचं आहे. अष्टमंडल, यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलश घेताना आहे तो आपल्याला या कलशाच्या आठही दिशांना आपल्याला हळदी कुंकू आणि रेषा आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत आणि नंतर मधोमध स्वस्तिक आहे ते आपल्याला टाकायचं आहे. या कलशामध्ये एक सुपारी टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, फूल, अक्षदा, हळदी कुंकू आहे हे सर्व टाकायचं आहे. हे सर्व काही मी टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर आपल्याला एक वाटी तांदूळ आहेत ते एका वाटीमध्ये भरून घ्यायचे आहेत आणि या कलशावरती ती वाटी आहे ती ठेवायची आहे अशा पद्धतीने. आणि या वाटीमधील तांदळामध्ये आपल्याकडे जर लक्ष्मीचा जर आपल्याकडे जर चांदीचा जर अशा प्रकारचा जर कॉईन जर असेल तुमच्याकडं तर तुम्ही तो ठेवायचा आहे, नसेल तर तुम्ही सोन्याची अशा प्रकारची, आता माझ्याकडे अंगठी आहे, आपल्याकडे एखादी सोन्याची कोणती वस्तू असेल तर तीही आपण ठेवू शकतो. आणि हे जरी आपण नाही जरी ठेवू शकलो तरी एक रुपयाचं नाणं आहे ते आपण ठेवलं तरीही चालू शकतो. आता माझ्याकडे कॉईन आहे चांदीचा, लक्ष्मीचा असणारा, त्यामुळे तो मी ठेवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो तांदळामध्ये आहे तो ठेवून द्यायचा आहे. यानंतर आपण या कलशाच्या उजव्या बाजूला आपल्याला आपल्याकडे जर शंख जर असेल तर तो शंख आहे तो आपल्याला उजव्या बाजूला आहे तो ठेवायचा आहे. कलशाच्या डाव्या बाजूला आपल्याला आपल्याकडे जर श्रीयंत्र जर असेल तर अशा प्रकारचे श्रीयंत्र असतं. हे जर श्रीयंत्र जर असेल तुमच्याकडे तर ते तुम्ही नक्कीच ठेवायचं आहे. यावरती कमळगट्ट्याची अशा प्रकारची माळ अशी ठेवली जाते. घंटा आहे ती पण आपल्याला डाव्या बाजूला आहे ती ठेवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर लक्ष्मीनारायणाचे एकत्रित फोटो असेल किंवा नुसता लक्ष्मीचा जर फोटो जर असेल तर तोही आपल्याला या कलशाच्या पाठीमागच्या साईडला आहे तो ठेवायचा आहे. माझ्याकडे हा अशा प्रकारचा लक्ष्मीनारायणाचा जो फोटो आहे तोच मी या पूजेमध्ये आहे तो इथे मांडणार आहे.
यानंतर आपल्याला जर आपल्याकडे श्रीयंत्र जर नसेल तर आपलं जे वैभव लक्ष्मीचं जे पुस्तक आहे त्याच्या पाठीमागे श्रीयंत्राचा फोटो आहे तो दिलेला आहे, ते जरी आपण पुस्तक इथं जरी ठेवलं तरीही चालू शकतं. अशा प्रकारे या हे जे पुस्तक आहे वैभव लक्ष्मीचं त्याच्या पाठीमागं श्रीयंत्राचा आहे ते असा फोटो दिलेला आहे. हे जरी आपण जरी ठेवलं या पूजेमध्ये तरीही चालू शकतं. ज्यावेळेस आपल्याला वाचन करायचं आहे त्यावेळेस आपण हे पुस्तक आहे ते उचलून घेऊ शकतो. आपल्याला एक विडा आहे तो ठेवायचा आहे आणि जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची जर मूर्ती जर असेल तर तीही आपल्याला या पूजेमध्ये आहे ती स्थापन आहे ती करायची आहे. त्यासाठी आपल्याला थोड्याशा अक्षदा आहेत त्या ठेवायच्या आहेत तिथं कलशाच्या समोर आणि तिथेच आपल्याला लक्ष्मी मातेची आपली कडे जर मूर्ती असेल तर ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आणि याच मूर्तीच्या पुढं किंवा कलशाच्या पुढं आपल्याला विडा आहे तो ठेवायचा आहे. दोन पानं विड्याची आणि त्याच्यावरती आपल्याला ही विडा आहे तो ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण मांडणी आहे ती सर्व काही आपल्याला आहे ती करून घ्यायची आहे. ही संपूर्ण मांडणी आहे ती आणि ही मांडणी करून झाल्यानंतर आता आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. आता गणपती बाप्पांची पूजा आहे ती आपण मगाशी सर्वप्रथम आहे ती आपण केलेली आहे. यानंतर आता आपल्याला माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती आणि हा जो कलश ठेवलेला आहे त्यामध्ये जो आपण जो चांदीचा कॉईन जो ठेवलेला आहे किंवा सोनं किंवा एक रुपयाचं नाणं त्याची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. सर्वांना आपल्याला हळदी कुंकू आहे ते अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. यानंतर अक्षदा आहेत त्याही अर्पण करायच्या आहे. एक एक फुल आहे तेही अर्पण करायचं आहे. लाल फुल असेल तर ते तुम्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं त्यामुळे तेही तुम्ही अर्पण करू शकता. हा जो आपण कॉईन ठेवलेला आहे त्याच्यावरती हळदी कुंकू आहे ते आपण अर्पण करायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक फुल आहे ते अर्पण करायचं आहे. श्रीयंत्र आहे, श्रीयंत्राची अशाच प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर हा जो फोटो ठेवलेला आहे या फोटोची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अक्षदा आणि फुल. हा शंख आहे, या शंखाची पूजा करायची आहे. शंखाला फक्त आपल्याला हळद आहे ते अर्पण करायचे आहे किंवा अष्टीगंध अर्पण करायचं आहे. शंखाला कुंकू आहे ते अर्पण केलं जात नाही. थोड्याशा अक्षदा आणि यानंतर पांढरं जर आपल्याकडे फुल जर असेल तर ते शंखाला आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. घंटा आहे, घंटेला आपल्याला हळदी कुंकू आहे ते लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण ही जी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. हा जो विडा ठेवलेला आहे त्या विड्यावरती हे आपल्याला हळदी कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. ही संपूर्ण आपली पूजा आहे ती संपूर्ण करून झाल्यानंतर आता आपण वाचनासाठी आहे ती सुरुवात आहे ती करायची आहे. आता आपण वाचन आहे ते काय काय करायचं आहे की आपल्याकडे हे बघा अशा प्रकारचं वैभव लक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे यामधील आपल्याला सर्वप्रथम आपण हा जो फोटो आहे ह्या फोटोमधील माता जय श्री धनलक्ष्मी हे लिहिलेलं आहे, त्याच्या खालचं हे आहे श्री धनलक्ष्मी माता सर्वांचे मनोरथ पूर्ण करून वैभव संपन्न कर, हे आपल्याला वाचायचं आहे. आणि ही हा जो फोटो दिलेला आहे याची आपल्याला हळदी कुंकू लावून आहे ती पूजा आहे ती करायची आहे. या पुस्तकामधील हे जे पुस्तक दिलेलं आहे यामध्ये अष्टलक्ष्मीचे आहे ते संपूर्ण फोटो आहेत ते दिलेले आहेत. मग या प्रत्येक फोटोचे आहे ते आपल्याला पूजा आहे ती करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे ते आपल्याला वाचन करायचं आहे. माता श्री वीरलक्ष्मी, हे माता वीरलक्ष्मी जसे सुमनचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. यानंतर पुढे पुढच्याही फोटोला आपण हळदी कुंकू लावायचं आणि पुढेही बोलायचं माता श्री ऐश्वर्या लक्ष्मी जसे सुमनचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कर. असंच आपण प्रत्येक जे आठ जे अष्टलक्ष्मीचे फोटो दिलेले आहेत त्याची आपण पूजा करायची आहे आणि त्या खाली लिहिलेलं आहे ते प्रत्येक जे वाक्य लिहिलेलं आहे ते आपल्याला संपूर्ण आहे ते वाचन करायचं आहे. आता याच पुस्तकामध्ये वैभवलक्ष्मी व्रताचे नियम आहेत तेही दिलेले आहेत, तेही जरी तुम्ही वाचन करून त्यानुसार जरी तुम्ही पूजा जरी केली तरीही चालू शकते. यामध्ये पूजेचं साहित्य दिलेलं आहे, मांडणी दिलेली आहे, अशा पद्धतीने जरी आपण केलं तरीही चालू शकतं. यानंतर आपण श्री लक्ष्मी मातेचे स्तवन दिलेलं आहे, हेही आपल्याला वाचन करायचं आहे. यानंतर माझ्याकडे हे जुनं पुस्तक आहे, आता नवी जी पुस्तक निघालेले आहे त्यामध्ये अष्टकम आहे ते दिलेलं आहे. तर तुमच्या जर पुस्तकामध्ये जर अष्टकम असेल तर ते आपल्याला सोळा वेळा आहे ते म्हणायचं आहे. अगदी छोटंसंच आहे, एवढंसंच असं छोटंसं आहे, जास्त काही ते मोठं नाही, त्यामुळे ते आपल्याला सोळा वेळा आहे ते म्हणायचं आहे. आणि हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपल्याला श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रतकथा आहेत याचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला छोट्या छोट्याच कथा असतात, त्या संपूर्ण कथांचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र हा जो दिलेला आहे हा आपल्याला सोळा वेळा बोलायचा आहे, एकदा नाही सोळा वेळा बोलायचा आहे. यानंतर आपल्याला ही जी प्रार्थना दिलेली आहे ती एकदा म्हणायची आहे आणि श्री लक्ष्मी कवच आहे तेही आपल्याला तीन वेळा आहे ते म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण जे ह्या पुस्तकातलं जे वाचन सांगितलेलं आहे तशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आहे ते करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला आरती आहे ती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची प्रथम आरती करावी, नंतर माता लक्ष्मीची आरती आहे ती करायची आहे. आणि जर आपल्याला जर वाटलं तर आपण भगवान विष्णूची आरती आहे तर तीही आपण आरती आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण आरती करून झाल्यानंतर नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवत असताना आपल्याला आपण जो जो काही नैवेद्य दाखवू त्यासाठी आपल्याला एक चौकोनी असं पाण्याने मंडल आहे ते तयार करायचं भरीव आणि त्यावरती आपण जो काही नैवेद्य ठेवतो अशा पद्धतीने नैवेद्य ठेवायचा आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना आपण करावी. अशा प्रकारे आपण अकरा शुक्रवारचं व्रताची अशीच पूजा मांडणी करून आहे ते अशी संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला? जर तुम्हाला काही अडचण वाटली, काही शंका जर असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये प्रश्न आहे ते विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर आहेत ती दिली जातील. या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनेल आहे तो सबस्क्राईब करा आणि लाईक केल्यानंतर हाईप जे बटन येतं त्यावरती क्लिक करा. याने काय होईल की हा व्हिडिओ आहे तो बऱ्याच जणांपर्यंत आहे तो पोहोचेल आणि सर्वांना आहे तो या सेवेचा लाभ आहे तो घेता येईल आणि ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांच्यापर्यंत ही सेवा आहे ती पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.